श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त जयंती. दत्त जयंती हा एक शुभ हिंदू सण आहे. दोन हजार पंचवीस सालामध्ये दत्त जयंती येणाऱ्या चार डिसेंबरला आहे. दत्त जयंती दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमेच्या दिवशी येते. दत्त जयंती ही एकमेव गुरुरूपातील हिंदू देवता दत्तात्रय प्रभूंचा जन्मोत्सव आहे. यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महादेव यांच्या मूर्तीचा समावेश आहे, म्हणून यांना त्रिमूर्ती असेही म्हणतात. भगवान दत्तात्रेय अत्रि ऋषी आणि अनुसया मातेचे पुत्र आहेत. दत्तगुरूंचे गिरनार, गाणगापूर, औदुंबर, नरसोबाची वाडी, कुरवपूर, पिठापूर, कारंजा, माहूरगड, अक्कलकोट आणि आता दत्तभक्तांचे प्रिय ठिकाण असणारे श्री क्षेत्र मोराळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील असे अनेक दत्त मंदिरे आहेत. काही हिंदू धर्मग्रंथाप्रमाणे असेही सांगितले आहे की दत्त म्हणजे भगवान विष्णूंचा पुनर्जन्म आहे. त्यामुळे दत्तगुरूंना विष्णुमूर्ती दत्त असेही म्हणतात. हिंदू मान्यतेनुसार दत्तांची त्यांच्या अवतारा दिवशी पूजा केल्याने भक्तांना समृद्ध आणि आनंद जीवन प्राप्त होते. दत्तगुरूंचे संपूर्ण भारतात दत्तात्रेयांच्या मंदिरात दत्त जयंती मोठ्या उत्सवात साजरी केली जाते आणि दत्त जयंती हा भक्तांना खूप आतुरता लावणारा एक उत्सव आहे. आणि आपल्या आपल्या पेजवरती दत्त जयंतीचे व्हॉट्सअप स्टेटस व्हिडिओ अपलोड केले जाणार आहे, त्याकरता आपल्या पेजला फॉलो करा.